हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय झटपट होणारा आणि चटपटीत असा नाश्ता. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण जे चपातीला पीठ मळलेलं असतं त्यामधून नेहमी पीठ शिल्लक राहतं किंवा जरी नाही राहिलं तर तुम्ही असं पीठ आपण चपातीला मळतो तसं मळून घेऊ शकतात. तर इथे मी 3 बटाटे शिजवून किसून घेतलेले आहेत. एक हिरवी मिरची, पाव चमचा आमचूर पावडर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धना पावडर. यामधले कोणतेही मसाले नसतील तरी काही हरकत नाही. आमचूर पावडरऐवजी तुम्ही चाट मसाला टाकला तरीही चालेल किंवा थोडासा लिंबू पिळला तरीसुद्धा चालेल. आणि आता हे सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेतलेत. चवीनुसार मीठ टाकूयात आणि हा मसाले हे सर्व आपण या बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर जेवढा आपला बटाटा चटपटीत यम्मी बनेल तेवढाच आपला नाश्तासुद्धा मस्त यम्मी बनणार आहे. तर सर्व मसाले बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही मसाले यामध्ये टाकू शकतात. तर आपलं बटाट्याचं सारण तयार झाले. आता इथे मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. 2 चमचे तीळ घेतलेत, 1 चमचा कस्तुरी मेथी आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेत. हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर आपण हे वरून कोटिंग करण्यासाठी याची स्लरी बनवून घेतोय. आता पाणी टाकूयात आणि पातळ असं याचं स्लरी बनवून घेऊया. तर एकदम पाणी ओतू नका, खूपच ते पातळ होईल. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे पातळ करून घ्यायचे. तर आपलं बटाट्याचं सारण तयार आहे, स्लरी तयार झाली. आता आपण जे पीठ घेतलेलं ते मऊ करून घेऊयात आणि जसं चपाती लाटतो सेम तसंच कोरडं पीठ लावून याची एक मोठी अशी पोळपाट भरून चपाती लाटून घेऊयात. किंवा तुम्ही छोट्या छोट्या गोल्याच्या पुऱ्या लाटून घेतल्या तरीही चालेल, पण असं केलं तर एकदमच भरपूर असा आपला नाश्ता तयार होतो. तर त्यामुळे मी इथे मोठी अशी एक चपाती लाटून घेतली आहे. आणि असं डब्बा किंवा झाकण घ्यायचं ज्याला थोडीशी धार असेल असं, त्याने आपण याला पुऱ्या बनवून घेऊयात याच्या. तर खूप पातळ अशी चपाती लाटायची नाही आहे, मीडियम लाटून घ्यायची आहे. तर साईडचं पीठ जे एक्स्ट्राचं आहे ते काढून घेऊयात. तर एकाच वेळेस आपल्याला 5-6 पुऱ्या मिळतात. तर हे पहा, खूप जाडही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, मीडियम अशी मी इथे चपाती लाटून घेतलेली. तर हे स्टारसुद्धा आपण इथे ह्याच्यामध्ये सुद्धा स्टफिंग भरून तळणार आहोत. तर मी इथे तुम्हाला 2 दाखवते, इथे पुऱ्या घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती आपण बटाट्याचं सारण ठेवून घेऊयात. तर 1-1.5 चमचा याच्यावर आपण बटाट्याचं सारण ठेवून घेऊयात.
आणि जसं आपण मोदक बनवतो सेम तसंच हे वरती उचलून याच्या गुड्या पाडत पाडत असं आपल्याला हे गोल करून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करून घ्यायचे. तर असं गोल फिरवून एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेऊयात किंवा तिथंच तुम्ही जर तोंड त्याचं पीठ एक्स्ट्राचं दाबून घेतलं तोंडाच्या इथे तरीही चालेल, पण मी काढून घेतले. आता आपण हे गोल करून घेऊ आणि याचं तोंड चपटं करून घेऊयात, असं दाबून घ्यायचे. तर खूप जाड बनवायचे नाही आपल्याला, इथे छोटे छोटे आणि गोल असे चपटे बनवायचे आहेत. आपण याला पोटलीसुद्धा बोलू शकतो. तर इथे मी दुसरं आणखीन एक दाखवते तुम्हाला. जेवढं बसेल तेवढं सारण याच्यामध्ये टाकून मोदक करतो त्याप्रमाणे हे गोल करून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करून एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊयात आणि बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेऊयात. तर तोंड व्यवस्थित बंद करायचं म्हणजे तळताना याच्यातलं सारण बाहेर निघणार नाही. व्यवस्थित दाबून घ्यायचे. हे पहा, खूप सोपं आहे बनवायला. तुम्हाला जर असं गोल बनवायला जमत नसेल गुड्या पाडून तर सर्व बाजूंनी पीठ वरती उचलून घ्या आणि तोंड बंद करून ते पीठ एक्स्ट्राचं काढून घेऊ शकता. तर इथे सर्व मी इथे हा नाश्ता आपला बनवून घेतला आहे. आता आपण फ्राय करून घेऊयात. तर जी स्लरी बनवलेली आपण मैद्याची ती एकदा वर खाली करून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपण आता जे हे बनवलेलं आहे ते स्लरीमध्ये डीप करून घ्यायचं आणि फ्राय करायचं. तर काटा चम्मच घेऊन असं हे डीप करून घेतलं की एक्स्ट्राचं पीठ निथळून घ्यायचं आणि तेलामध्ये हळूच सोडून घ्यायचे. तर मी आणखीन एक तुम्हाला दाखवते. तर तुम्ही याला छोट्या छोट्या कचोरी बोलू शकतात किंवा पोटली बोलू शकतात, काहीही बोलू शकतात. खायला मात्र एकदम भन्नाट लागतो हा नाश्ता. तर दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने काटा चम्मचने मी सोडून दाखवले. तर इथे मी आता दोन तळून घेते. तर मीडियम गॅसवरती आपण हा नाश्ता तळून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित हा तळला जाईल. आता थोडं थोडं आपण याच्यावरती तेल टाकून घेऊयात, म्हणजे वरची साईडसुद्धा व्यवस्थित कोटिंग होईल. लगेच याला पलटी करून नाही घ्यायचं. खालची साईड व्यवस्थित एक मिनिटभर तळली की मगच याला पलटी करून घ्यायचे. तर आता आपण हे पलटी करून घेऊयात आणि दोन्ही साईडने सुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत एक दोन एक दोन मिनिटासाठी अलटून पलटून आपण हे तळून घेऊयात.
तर पाहू शकतात मी ते दोन्हीसुद्धा अलटीपलटी करून व्यवस्थित तळून घेतलेत. खूप छान याला सोनेरी रंग आलाय आणि आपण तळतोच तेव्हा हे छान फुललं जातं कचोरीसारखं. बनवले तेव्हा कसे चपटे होते पहा आणि तळताना व्यवस्थित हे फुललेत. तर छान इथे कचोऱ्या आपल्या फुललेल्या आहेत. तर छान याला सोनेरी रंग येईपर्यंत असं तळून घ्यायचं, म्हणजे खायला खूप छान लागतात. आता बाकीच्या सुद्धा सर्व मी अशाच तळून घेते. तर तळण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही, 3-4 मिनिटांमध्ये तळून होतात. तर झटपट आपला इथे सर्व नाश्ता तयार झालेला आहे. तर बाकीचे सुद्धा मी असेच हे सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. तर सर्व आपण इथे नाश्ता तळून घेतला आहे. हे पहा किती छान याला रंग आलाय. तर बाकीचे हे सर्व काढून घेते ताटामध्ये. तर पाहू शकतात झटपट आपला इथे गव्हाच्या पिठापासून बनवलेला नाश्ता तयार झाला आहे. तर नेहमीच आपल्याला रोज रोज चपाती भाजी उपीट पोहे खाऊन कंटाळा येतो, हो की नाही? तर वेगळा काहीतरी नाश्ता म्हणून आपण असा हा नाश्ता बनवू शकतो. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय खाण्यासाठी तेवढाच हा टेस्टी यम्मी लागतो. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ माझे आवडत असतील पाहायला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्याने काय होईल, तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला घरगुती साहित्यात होणाऱ्या साध्या सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. तर अशाच भन्नाट रेसिपी आपण पाहत राहू. तर आता आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा बरं का.